मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं राज्य निवडणूक आयोगाला नोटीस दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत VVPAT वापर न करत असल्यामुळे 18 नोव्हेंबरपर्यंत उत्तर सादर करा असे निर्देश हायकोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला दिलेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत VVPAT न वापरण्याच्या राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयाला काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव प्रफुल्ल गुडधे यांनी हायकोर्टात आव्हान दिलंय. त्यावर कोर्टानं आता आयोगाला निर्देश दिलेत. काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव प्रफुल्ल गुडधेंची हायकोर्टात याचिका. पारदर्शक निवडणूक प्रक्रियेसाठी VVPAT अत्यावश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. VVPAT वापरणार नसाल तर मग बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या. VVPAT वापरासंदर्भात 18 नोव्हेंबरपर्यंत उत्तर सादर करा असं कोर्टानं सांगितलंय. हायकोर्टाचे राज्य निवडणूक आयोगाला असे निर्देश देण्यात आले.